महाराष्ट्र सरकारनं नुकसानीचा सविस्तर अहवाल पाठवल्यानंतर केंद्र सरकारकडून तत्काळ भरीव मदत देणार. अमित शहा यांची लोणी इथल्या शेतकरी सहकार मेळाव्यात ग्वाही. शेतकऱ्यांच्या हिताच्या आड येणाऱ्या साखर कारखान्यांवर कारवाई करणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नफ्यातून मदत देण्यासाठी विरोध करणाऱ्या साखर कारखान्यांवर मुख्यमंत्र्यांचा घणाघात. देशातील पंधरा साखर कारखान्यांना सीएनजी युनिट उभारायला प्राधान्य देण्यात येणार. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात अमित शहा यांनी केलं जाहीर. नियम डावलणाऱ्या औषध निर्माण कंपन्यांचे परवाने रद्द करण्याचे केंद्रीय आरोग्य सचिवांचे निर्देश. महाराष्ट्रातही एस I thirteen प्रकारच्या कफ सिरपवर अन्न आणि औषध प्रशासनाकडून बंदी. इस्रायल आणि हमासमध्ये गाझामधल्या युद्धबंदीबाबत आज इजिप्तमध्ये होणार चर्चा. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथं काल झालेल्या सामन्यात भारताची पाकिस्तानवर अठ्ठ्याऐंशी धावांनी मात. स्पर्धेत भारताचा सलग दुसरा विजय. नवी दिल्लीत झालेल्या जागतिक पॅरा ॲथलीट स्पर्धेत भारतीय खेळाडूंची सर्वोत्कृष्ट कामगिरी. बावीस पदकांची कमाई करत पदकतालिकेत भारत दहाव्या स्थानी. आणि उत्तर बिहार आणि नेपाळमध्ये मुसळधार पावसाचा कहर. दार्जिलिंग आणि कालिम्पोंग जिल्ह्यात दरडी आणि पूल कोसळल्यानं वीस जणांचा मृत्यू. शक्ती वादळाचा जोर झाला कमी. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी.